नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रतीक सूर्यवंशी, महसूल सहाय्यक, रावेर तहसील कार्यालय, जिल्हा जळगाव. महाराष्ट्र शासनाने सांगितल्याप्रमाणे जी काय राज्यभर अतिवृष्टी आणि पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली होती, त्या अनुषंगाने शेतकऱ्यांसाठी येत्या रब्बी हंगामासाठी प्रति हेक्टरी 10,000 याप्रमाणे अनुदान देण्यास सुरुवात केलेलं आहे. शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र शासनाने सांगितलं होतं की रब्बी हंगामासाठी आम्ही प्रति हेक्टरी 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये हे रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांना बियाणे तसेच इतर अनुषंगिक खर्चासाठी मदत देऊ, विशेष मदत देऊ. त्या अनुषंगाने नवीन नवीन जिल्ह्यांसाठी नवीन नवीन GR येत आहेत. हा जो GR आहे तो कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आलेला आहे. आपण पाहूयात, या कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी बियाणे तसेच इतर अनुषंगिक खर्च जो असतो तो खर्च पूर्ण करण्यासाठी 10,000 रुपये प्रति हेक्टर याप्रमाणे मदत देण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. हा GR Maharashtra शासनाचा महसूल आणि वन विभागांतर्गत दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी निर्गमित झालेला आहे. या GRमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की राज्यभर जी काही अतिवृष्टी झाली होती त्याच्या नुकसानपोटी शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि या नुकसानापोटी शेतकऱ्यांना येत्या ज्या काही रब्बी हंगामामध्ये बियाणे तसेच इतर अनुषंगिक बाबीकरिता विशेष मदत पॅकेज म्हणून प्रति हेक्टरी 10,000 याप्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेत अतिरिक्त मदत देण्याचा शासन निर्णय झालेला आहे आणि त्या संदर्भात हा निर्णय आहे. आता आपण डायरेक्ट हे पाहूयात की कोल्हापूर जिल्ह्यात किती बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे आणि किती शेतकऱ्यांना हा मदत निधी भेटणार आहे आणि शेवटी पाहूयात की हा मदत निधी कशा मार्गे मिळेल. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. आपण पाहू शकता की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जे काय जून ते सप्टेंबर 2025मध्ये जे काय अतिवृष्टी झाली होती त्यामध्ये बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे 43,291 आणि या 43,291 लोकांना भेटणार आहे 1088 लाख, म्हणजेच जवळपास 10 कोटी 88 लाख 48 हजार इतका निधी भेटणार आहे. आपण पाहू शकता, 10 कोटी 88 लाख 48 हजार इतका निधी या सर्व शेतकऱ्यांना कोल्हापूर जिल्ह्यातील भेटणार आहे. हा निधी शेतकरी बांधवांनो, अतिवृष्टीचे या अगोदर जे पैसे आलेले आहेत त्याच अकाउंटला येतील. म्हणजेच ज्या शेतकऱ्यांचे पैसे सुरुवातीला अतिवृष्टीचे आलेले आहेत त्याच अकाउंटला हे पैसे येतील. आणि असंही यामध्ये घडू शकतं की यापूर्वी काही शेतकऱ्यांचे पैसे आलेले नव्हते. ते पैसे न येण्याचे कारण म्हणजे त्यांचा जो काय ॲग्रीस्टॅक वरील जो का फार्मर ID आहे तो फार्मर ID अपूर्ण होता किंवा त्यांनी ज्यांचं फार्मर ID नाही त्यांनी पंचनामे करणं गरजेचं होतं, पंचनामे तलाट्यांकडे देणं गरजेचं होतं, ते तलाट्यांकडे दिलेले नसतील. या दोन कारणांमुळे त्यांचे पैसे आलेले नसतील. परंतु यानंतर काही शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅकचा अकाउंट काढलेला आहे, त्या सर्व शेतकऱ्यांना हे पैसे येऊन जातील. आणि ज्यांनी पंचनामे वगैरे केलेले आहे, ज्यांचं ॲग्रीस्टॅक नाही परंतु ज्यांची पंचनामे वगैरे केलेले आहेत, अशा सर्व शेतकऱ्यांचे हे पैसे लवकरात लवकर पुढील काही दिवसांमध्ये येऊन जातील, अशी माहिती या GRमध्ये दिलेली आहे. अशाच प्रकारचे नवनवीन शासन निर्णय, शासन योजना, शासन अपडेट्स आणि माहिती पाहण्यासाठी तुम्ही माझं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा अशी मी विनंती करतो. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा अशी मी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.